रामकृष्ण हरी. अखंड हरिनाम सप्ताह कुंचोली तालुका नायगाव येथे शोभायात्रेमध्ये भाविक भक्त शोभायात्रेमध्ये नामस्मरणामध्ये दंग झालेली शोभायात्रा कुंचिली येथील सर्व भाविक भक्तांनी पाहावी आणि आनंद घ्या आणि इतर लोकांना आनंद घ्या मिळवण्यासाठी या चॅनलवर सबस्क्राईब केल्यास नेहमी धार्मिक कार्याची माहिती मिळेल आणि सर्वांनी हा कार्यक्रम पाहावा आणि जास्तीत जास्त शेअर करावा आणि आनंद घेऊन इतरांनासुद्धा आनंद देण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. रामकृष्ण हरी.
हा म्हणा, महादेवाचा म्हणा, महादेवाचा. संतच माझी.